गेले 15 वर्ष झालं या मतदारसंघामध्ये मी दिवस ना रात्र काम करतोय. कोणालाही विचारलं तर दिलीप बापू कोण, तर प्रत्येक जण म्हणतोय दिलीप बापू हा आपला माणूस आहे. कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये मी 30,000 कुटुंबांना त्या ठिकाणी एकाला उपाशी पोटी झोपता कामा नये याची दक्षता घेतली होती. कोरोनाच्या काळामध्ये गोरगरीब लोकांना कोरोना झाल्यानंतर दवाखान्यात गेलं तर त्यांना बेड उपलब्ध नाही म्हणून सांगितले जायचे. रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे तो मुलगा ती मुलगी पुण्या मुंबईला जाते. आई वडील गावातच राहतात. मुलगा तिकडच जातो, तिकडच लग्न करतो आणि तो कायमचा पुणे मुंबईकर होतो आणि आई वडील परत इकडे दारिद्र्यात खतपत पडतात.
जय हो महाराष्ट्र. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना आणि राज्यातील तमाम पत्रकारांच्या वतीनं विधानसभा निवडणूक 2024चा राज्याचा कानोसा घेण्यासाठी आम्ही फिरतोय. आज आम्ही आलोय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मंगळवेढा या गावात, की ज्या गावात मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्यातील प्रमुख शिलेदार, की ज्यांची ओळख राज ठाकरे यांचे ग्रामीण महाराष्ट्रातील विश्वासू शिलेदार अशी ओळख आहे, असे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील उमेदवार दिलीप धोत्रे, की ज्यांना तालुका, जिल्हा आणि त्यांच्यावर प्रेम करणारा प्रत्येक माणूस हा बापू म्हणून ओळखतो. तर आपण आता दिलीप बापूंना विचारूया की त्यांच्या उमेदवारी माग त्यांची नक्की काय भूमिका आहे.
याच्यामध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर माझी उमेदवारी जाहीर केली आणि राजसाहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी कदापि तडा जाऊ देणार नाही. कारण गेले 15 वर्ष झालं या मतदारसंघामध्ये मी दिवस ना रात्र काम करतोय. प्रत्येक जनतेच्या संपर्कात आहे, लोकांच्या अडीअडचणीला धावून गेलेलो आहे आणि त्यामुळे जर माझं काम आहे, लोकांना माहीत आहे. प्रत्येक या मतदारसंघामधील प्रत्येक कोणालाही विचारलं तर दिलीप बापू कोण, तर प्रत्येक जण म्हणते दिलीप बापू हा आपला माणूस आहे. कारण कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये मी 30,000 कुटुंबांना त्या ठिकाणी एकाला उपाशी पोटी झोपता कामा नये याची दक्षता घेतली होती. प्रत्येकाला त्या ठिकाणी अन्नधान्य असेल, जेवणाचं साहित्य असेल, सर्व लोकांना त्या ठिकाणी मदत करायचं मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये गोरगरीब लोकांना कोरोना झाल्यानंतर दवाखान्यात गेलं तर त्यांना बेड उपलब्ध नाही म्हणून सांगितले जायचे. त्यामुळे गरीब लोक पैशाअभावी घरातच गरम पाणी पे, आयुर्वेदिक काढा पे अशा पद्धतीचे उपचार करायचे. अनेक गरीब लोक त्या ठिकाणी तडफडून मरताना मी बघितले पैशामुळं.
पैसे नसल्यामुळे दवाखान्यात जायचे नाहीत, घरातच बसायचे, त्यांचा स्कोअर वाढत जायचा आणि त्यामुळे अनेक लोकांचा मृत्यू झाला. हे मला बघवलं नाही, म्हणून मी स्वतः स्वखर्चाने पंढरपूरला 150 खाटाचं कोविड हॉस्पिटल चालू केलं होतं आणि त्या कोविड हॉस्पिटलच्या माध्यमातून मी हजारो गोरगरीब लोकांची त्या ठिकाणी सेवा केलेली आहे.
एकूणच राजसाहेबांच्या राजकीय वाटचालीत प्रत्येक वळणावर दिलीप बापू त्यांच्या सोबत राहिलेले आहेत आणि दिलीप बापू आणि राज ठाकरे हे समीकरण महाराष्ट्राला अनेकदा पाहायला मिळालेलं आहे. पंढरपूर विधानसभा मतदारसंघात राज साहेबांचं महाराष्ट्र विजन जे आहे त्या विजनला कशा पद्धतीनं पंढरपूरच्या विकासासाठी उपयोग त्याचा करता येईल हा दृष्टिकोन घेऊन दिलीप बापू या निवडणुकीला सामोरं जात आहेत. मी त्यांना राज्यातील तमाम पत्रकारांच्या वतीनं सोलापूर जिल्हा डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रवीण नागणे आणि तालुका अध्यक्ष पंढरपूरचे आमचे सचिन कुलकर्णी यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि जाता जाता त्यांना विचारतो की पंढरपूर विकासाचं तुमचं विजन काय?
सगळ्यात महत्त्वाचं, या मतदारसंघाचा आतापर्यंत कसलाही विकास झाला नाही. विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी खोटी आश्वासनं दिली, मोठा निधी आणला, अशा पद्धतीचं त्यांनी काम केलेलं आहे. परंतु माननीय राजसाहेब ठाकरेंचा मी कार्यकर्ता आहे. 4 दिवसापूर्वी माननीय राजसाहेब ठाकरेंची सभा झाली, त्यावेळेस राजसाहेबांनी या जनतेला शब्द दिलाय की या मंगळवेढ्याचा दुष्काळ नावाचा जो कलंक आहे तो कायमस्वरूपी पुसण्यात येईल. कारण आतापर्यंत अनेक निवडणुका या मंगळवेढा तालुक्यातल्या 35 गावाचा पाणी प्रश्न असेल, इतर प्रश्न असतील, त्याच्यावर निवडणुका लढवल्या गेल्या, परंतु कुठल्याही आमदारांनी या ठिकाणी पाणी आणलेलं नाही, शेतकऱ्याची जमीन ओलिताखाली आली नाही. राजसाहेबांनी त्या ठिकाणी सांगितलंय की ही निवडणूक झाल्यानंतर निश्चितपणे या सगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न होता. सगळ्यात महत्त्वाचं, दुष्काळी विभाग असल्यामुळं या इथल्या मुलांनी इथं शिक्षण घ्यायचं, या ठिकाणी नोकरी, रोजगार, उद्योगाची कुठली साधनं नाहीत, त्यामुळे शिक्षण इथं घ्यायचं आणि इथल्या सगळ्या मुलांनी मुलींनी पुण्या मुंबईला नोकरीला जायचं. त्यामुळं हजारो तरुण तरुणी या ठिकाणी पुण्या मुंबईला नोकरी करतात. आई बापांनी कर्ज काढायचं, काबाडा कष्ट करायचं, आपल्या मुलाला शिकवायचं. आई बापांचं स्वप्न काय असतं की मुलगा शिकला, नोकरीला लागला तर मला सुख मिळेल. परंतु ज्यावेळेस सुख मिळायची आशा निर्माण होते त्याच वेळेस या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे तो मुलगा ती मुलगी पुण्या मुंबईला जाते. आई वडील गावातच राहतात, मुलगा तिकडच जातो, तिकडच लग्न करतो आणि तो कायमचा पुणे मुंबईकर होतो आणि आई वडील परत इकडे दारिद्र्यात खतपत पडतात. म्हणून या ठिकाणी माननीय राजसाहेबांनी शब्द दिलाय. मी माननीय राजसाहेब ठाकरेंच्या माध्यमातून या देशातले मोठे मोठे उद्योगपती असतील, राज्यातले मोठे मोठे उद्योगपती असतील, त्या सगळ्यांना विनंती करून या मतदारसंघामध्ये वेगवेगळे उद्योग व्यवसाय आणून माझा या ठिकाणचे भाऊ, माझा बहीण, माझी बहीण या ठिकाणी जी शिकतील त्यांना याच ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ. आज या ठिकाणी मी ग्रामीण भागात फिरत असताना बघतो अनेक माझ्या माता भगिनी वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक माझ्या माता भगिनी सकाळी 7ला टेम्पोच्या टेम्पो भरून सगळ्या माझ्या माता भगिनी लोकांच्या शेतामध्ये कामाला जातात. अनेक लोकांचे अपघात झालेले आहेत. मध्यंतरी 5-6 दिवसापूर्वी असंच शिरनांदगीच्या आमच्या महिला माता भगिनी अशा कामाला चालल्यानंतर त्यांचा अपघात झाला. अनेक लोकांचे संसार उघड्यावर आलेत. त्यामुळं माझ्या माता भगिनींना घर बसल्या उद्योग व्यवसाय काय करता येईल, त्यांना घरात रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, याच्यावर देखील राजसाहेबांनी सांगितलंय की ही निवडणूक झाल्यानंतर या तालुक्यातील, या मतदारसंघातील प्रत्येक माझी माता भगिनी ही घर बसल्या उद्योग व्यवसाय करेल आणि ती सक्षम होईल. या ठिकाणी जे तरुण असतील, तरुणी असतील, यांच्या हाताला आम्ही काम देणार आहे. त्यांना एक वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी आमचं जे व्हिजन आहे ते व्हिजन आम्ही पूर्ण करण्यासाठी, या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या ठिकाणी ही मी निवडणूक लढवतोय. आणि या निवडणुकीनंतर या मतदारसंघात एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही याची मी तुम्हाला 100% खात्री देतो.
बापू, या तालुक्यात प्रस्थापितांच्या विरोधात लढताना तुम्हाला अडचणी काय येत आहेत सध्या?
इथं प्रस्थापित फक्त नावाला राहिलेले आहेत, त्या लोकांचा जनतेशी संपर्क नाही, त्यांनी कुठलं काम केलं नाही. ही जी लढाई आहे, ही लढाई या मतदारसंघामध्ये गरिबी विरुद्ध श्रीमंती अशा पद्धतीची लढाई आहे. मी एक गरिबाचं पोरगा आहे, गरिबाचं लेकरू आहे. माझे आई वडील 1972च्या दुष्काळामध्ये त्या ठिकाणी रोजगार हमी योजनेच्या कामावर दगड फोडायचं, खडी फोडायचं काम करायचे, अशा घरात घरात आलेलो आहे. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, एका कष्टकऱ्याचा मुलगा आहे आणि माझ्या समोरचे उमेदवार हे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले उमेदवार आहेत. त्यांना गरिबाच्या व्यथा काय समजणार आहेत? गरिबी काय असते मी जवळनं बघितले. मी 1972च्या काळात माझ्या आई वडिलांनी मला सुकडी खाऊ घालून त्या ठिकाणी माझं पालन पोषण केलेलं आहे. यांना सुकडी तर माहित आहे का? त्यामुळं निश्चितपणे या मतदारसंघामध्ये मला कोणाचंही आव्हान नाही, कारण या मतदारसंघातली सगळी गरीब जनता एकवटलेली आहे. ही लढाईच गरीबी विरुद्ध श्रीमंती आहे आणि त्यामुळे सगळी गरीब लोक एकत्र आलेत आणि त्यांनी ठरवलंय की ह्यावेळेस एका गरीबाच्या पोराला, एका गरीबाला या मतदारसंघाचा आमदार करायचं.
गरीब आणि श्रीमंतीची ही लढाई आहे आणि जनतेनं जनतेची लढाई ठरवून दिलीप बापूंच्या पुढं सोबत ठामपणे उभं राहायचा निर्णय घेतला आहे. अशा आशयाचं मनोगत बापूंनी आता व्यक्त केलंय. मी बापूंना परत एकदा या निवडणुकीत त्यांना यश लाभो, ते विजयी होत अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मिशन महाराष्ट्र विजन हे देखील त्यांच्या हातून यशस्वी होवो अशा प्रकारची प्रार्थना श्री पांडुरंगाच्या चरणी करतो. जय हो महाराष्ट्र.